मेरे जैसे व्यक्ति के लिए इस सरकार का चलाना संभव नहीं है।
ये मिले हुए हैं भाजपा से, आर एस एस से। क्या सेटिंग है?
बीजेपी जो है और नीतीश कुमार के नेतृत्व में जो भी सरकार बनेगी वो सरकार को हर तरह की मदद करेगी।
राजकीय भूकंप घडवणारी बातमी. अर्थातच काल रात्री राजीनामा दिल्यानंतर आज सकाळी दहा वाजता नितीश कुमार मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत भाजप नेते सुशील मोदी देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील आणि नितीश कुमारांच्या नव्या मंत्रिमंडळात दोन्ही पक्षांचे तेरा तेरा मंत्री असतील. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमक्या काय घडामोडी घडतायत?
दीपक, खरं तर काल अवघ्या तीन तासामध्ये बिहारमधल्या सत्ता बदलाचा हा अंक जो आहे तो अतिशय नाट्यमयरित्या पूर्ण झालेला होता.
हम्म हम्म
सुरुवातीला नितीश कुमार यांच्या शपथविधीची वेळ जी आहे ती संध्याकाळी पाचची होती, मात्र अचानक ही वेळ जी आहे ती सकाळी दहाची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या पाठीमागं कारणही तसंच आहे, कारण जे लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव आहेत आरजेडीचे तेजस्वी यादव यांनी अचानक राज्यपाल भवनावरती रात्री अडीच वाजता मोर्चा काढला आणि साहजिक आहे कारण आरजेडी हा बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष आहे, ऐंशी जागा आहेत त्यांच्याकडं आणि नितीश कुमार यांच्याकडे एकाहत्तर जागा आहेत. कुठलंही सरकार स्थापन करताना सगळ्यात मोठ्या पक्षाला आधी राज्यपालांनी बोलावणं अपेक्षित असतं आणि याच मुद्द्यावरती तेजस्वी यादव यांनी राज्यपाल भवनामध्ये आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह रात्री अडीच वाजता मोर्चा काढला. शिवाय कोर्टामध्ये जाण्याची देखील धमकी दिलेली आहे आणि त्यामुळे कदाचित ही शपथविधीची वेळ जी आहे ती संध्याकाळी पाचच्या ऐवजी सकाळी दहाची करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
बीजेपीनं साहजिकच या सगळ्या कोर्टातल्या केसेसची देखील तयारी केलेली असावी, पण बिहारचं हे प्रकरण इतक्या लवकर संपणार नाही. उद्याच्या आजच्या शपथविधीनंतर देखील कोर्टामध्ये देखील याचे पडसाद उमटत राहण्याची शक्यता आहे. जे एकूण तेरा मंत्री जे आहेत दोन्ही पक्षांचे, जेडीयू आणि बीजेपी या दोन्ही पक्षांचे तेरा तेरा मंत्री यावेळी शपथ घेणार आहेत. नितीश कुमार हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. अवघ्या चोवीस तासांच्या आतमध्ये ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री असतील, फक्त यावेळी त्यांचा साथीदार बदललेला असेल, यावेळी त्यांच्यासोबत लालू नसतील तर केवळ भाजप असेल आणि भाजपचे जे सुशील कुमार मोदी आहेत ते उपमुख्यमंत्री पद पदाची शपथ घेतील अशी देखील माहिती कळते.
निश्चितच प्रशांत, मात्र सकाळी दहा वाजता शपथविधी सोहळा झाल्यानंतर नितीश कुमार किंवा त्यांच्या सरकारला नेमक्या कुठल्या प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागू शकतं?
दीपक, राजकीय दृष्ट्या बघितलं तर फार फारशा अडचणी येणार नाहीत, कारण नितीश कुमार आणि भाजप यांच्याकडे पुरेसे संख्याबळ आहे. एकशे बावीस हा बहुमताचा आकडा आहे आणि नितीश आणि भाजप या दोघांच्या भाजप आमदारांची संख्या जी आहे ती एकशे चोवीस आहे. याच्याशिवाय आणखीन काही अपक्षांचा आपल्याला पाठिंबा आहे असा दावा सुशील कुमार मोदी आणि नितीश कुमार दोघंही करतायत.
हम्म हम्म
शिवाय केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यामुळे तशा फारशा अडचणी राजकीय दृष्ट्या येणार नाहीयेत. पण जी गोष्ट आपण म्हणतोय की कोर्टामध्ये केल्यास भाजपच्या आणि नितीश कुमार यांची डोकेदुखी नक्कीच वाढू शकते, कारण आरजेडी म्हणजे लालूंचा पक्ष हा बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष आहे. जागांचा फरक देखील मोठा आहे, कारण ऐंशी जागा त्यांच्याकडे आहेत, नितीश कुमार यांच्याकडे एकाहत्तर जागा आहेत आणि तरी देखील आरजेडीची संधी नाकारून नितीश कुमार यांना कशी काय संधी दिली गेली असा प्रश्न कोर्टामध्ये उपस्थित होऊ शकतो. याच्या आधी देखील आपण पाहिलेलं आहे, अरुणाचल प्रदेश असेल, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश असेल, अशा सगळ्या राज्यामधली सरकार जी आहेत ती कोर्टातल्या केसेसवरती कोसळलेली आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे जरी राजकीय दृष्ट्या ही युती हे सरकार भक्कम वाटत असलं तरी कोर्ट कोर्टात गेल्यानंतर याचं काय होतं हा देखील प्रश्न आहे.
हम्म हम्म निश्चितच तुझ्याकडनं या सगळ्या घडामोडींचे ताजे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान रात्री बाराच्या सुमारास बिहारचे राज्यपाल केशरीनाथ त्रिपाठी यांनी यांना भेटण्यासाठी नितीश कुमार आणि भाजप नेते सुशील मोदी थेट राजभवनात पोहोचले. तब्बल दीड तास सर्व नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि सत्ता स्थापनेचा दावा झाला. दीड तासांच्या चर्चेनंतर सर्व नेते राजभवनातून बाहेर पडले. बिहारमध्ये एनडीएकडे एकशे बत्तीस आमदारांचा पाठिंबा असल्याचंही भाजप नेते सुशील मोदी यांनी म्हटलं.
Janata Dal you, Bharatiya Janata party, Rashtriya Lok Samta party, Lok Janshakti party और हम पार्टी और दो निर्दलीय, कुल मिलाकर एक सौ बत्तीस विधायकों के समर्थन का पत्र हम लोगों ने राज्यपाल को सौंपा है। राज्यपाल ने माननीय मुख्यमंत्री को शपथ लेने के लिए आमंत्रित किया है और कल सुबह दस बजे ये जो राजेंद्र मंडप का हॉल है वहीं पर माननीय मुख्यमंत्री शपथ ग्रहण करेंगे।
और आप लोग कब शपथ ग्रहण करेंगे? केवल अकेले करेंगे या सभी कोई करेंगे?
वो तो अब ये कल मालूम पड़ेगा, लेकिन कल माननीय मुख्यमंत्री जी को शपथ ग्रहण करने के लिए उन्होंने आमंत्रित किया है और कल दस बजे शपथ ग्रहण का कार्यक्रम होगा।
लेकिन आपको लगता है कि
नितीश कुमारांनी राजीनामा दिल्यानंतर रात्री बारा नंतर बिहारमध्ये कुठल्या राजकीय घडामोडी घडल्या त्यावर एक नजर टाकूया. रात्री बारा वाजता नितीश कुमार हे राजभवनात पोहोचले. त्यानंतर नितीश यांच्यासोबत भाजप नेते सुशील मोदी सुद्धा उपस्थित होते आणि यानंतर झालेल्या बैठकीत सत्ता स्थापनेचा भाजपकडनं आणि जनता दल युनायटेडकडनं दावा केला गेला. राजभवनातून रात्री दीडच्या सुमारास सर्व नेते परतले आणि एकशे बत्तीस आमदारांचा पाठिंबा असल्याचा भाजप नेते सुशील मोदींनी दावा केला. यानंतर रात्री दोन वाजता तेजस्वी यादवांनी राजभवनावर मोर्चा काढला. राज्यात सर्वात मोठा पक्ष असल्यानं आपला सत्तेसाठी दावा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नंतर सत्ता स्थापनेसाठी तेजस्वींनी राज्यपालांची भेट घेतली.
आणि राष्ट्रीय जनता दलाला बहुमत सिद्ध करण्यासाठी यानंतर राज्यपालांनी सकाळची अकराची वेळ दिलेली आहे. नितीश कुमारांच्या शपथविधीला तेजस्वी यादवांनी विरोध केला आहे. तर दुसरीकडे राजद नेते तेजस्वी यादव यांनी राजभवनावर रात्री दोनच्या सुमाराला मोर्चा काढला. मोठ्या प्रमाणात आपल्या कार्यकर्त्यांसह राज्यपालांना ते भेटण्यासाठी गेले. त्यांच्यापैकी फक्त सहा जणांना राज्यपालांसोबत भेट घेता आली. बहुमतासाठी वेळेसंदर्भातील निर्णय सकाळी घेऊ असं राज्यपाल केशरीनाथ त्रिपाठींनी सांगितलं. त्याचबरोबर या संदर्भात न्यायालयात जाण्याच्या तयारीत असल्याचंही तेजस्वी यादव यांनी म्हटलं. दरम्यान भाजप विरोधात निवडून आलेले नितीश कुमारांचे आमदार आमच्या सोबत असल्याचा दावा रात्री तेजस्वी यादव यांनी केलाय. त्याचबरोबर नितीश कुमारांनी आपल्या आमदारांना मुख्यमंत्री निवासात कोंडून ठेवल्याचा आरोपही तेजस्वी यादवांचा आहे. तर दुसरीकडे लालू प्रसाद यादव यांनी राज्यपालांना राज्यातील सर्वात मोठा पक्ष असल्यानं सत्ता स्थापनेसाठी वेळ मागितली आहे.
हमारे नेता या हमारे में अगर कोई भी खोट होता तो हम स्पीकर का पद मुख्यमंत्री जी को, जदयू के लोगों को नहीं देते हैं। हम पूरे विश्वास के साथ, पूरे स्वतंत्रता स्वतंत्रता के साथ मुख्यमंत्री जी को सरकार चलाने का सहयोग किए। कोई भी आप मेरे कार्यकाल को देख ले, सारे विकास की बातें हमने की हैं, काम की बातें की हैं, सकारात्मक बातें की हैं। अब नकारात्मक लोगों के साथ जो लोग डी एन ए का गाली दिए उनको, जिनके लिए बड़ा बड़ा कैंपेन चलाया गया डी एन ए को लेकर के, उसके साथ आज मिल रहे हैं। तो लोग नहीं जानता कि किसका क्या चरित्र है। आप बताइए ना, मेरे को मोहरा बनाया गया, तेजस्वी तो एक बहाना था, बीजेपी के साथ इनको जाना था। एक अट्ठाईस साल के नौजवान को जो पॉजिटिव राजनीति करना चाहता है, हम जैसे कितने नौजवान होंगे जो राजनीति में आना चाहते होंगे, उसको ये लोग मोहरा बना के राजनीति षड्यंत्र के लिए, अपने कुर्सी के लिए, लार टपकाने के लिए, ये लोग कुर्सी के लिए इन लोगों ने हमको मोहरा बना करके अपने छवि को चमकाने की कोशिश की कि इनका छवि फिर से बरकरार हो जाए। बीजेपी के लोग जिनको रिजेक्ट कर दिया लोगों ने, वो लोग अपनी राजनीति को चमकाना चाहते हैं कुर्सी के लिए। ऐसे कुर्सियां हम बार बार ठुकराने का काम करेंगे, लेकिन नकारात्मक राजनीति हम लोग नहीं करेंगे। हम लोग लड़ेंगे और जीतेंगे।
आतापर्यंत नितीश कुमार यांनी भाजपच्या पाठिंब्यावर किती वेळा सरकार स्थापन केलंय त्यावर एक नजर टाकूया. पहिल्यांदा दोन हजार एक मध्ये भाजपच्या मदतीनं नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. यानंतर बहुमत नसल्यानं त्यांनी सात दिवसातच राजीनामा दिला. तर दोन हजार पाच साली पुन्हा एकदा नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री झाले. दोन हजार दहा मध्ये नितीश कुमार तिसऱ्यांदा भाजपच्या मदतीनं मुख्यमंत्री झाले आणि आज पुन्हा एकदा भाजपच्या पाठिंब्यानं ते मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत.
बिहारमध्ये नितीश कुमारांच्या शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येण्याची शक्यता आहे. सर्व राजकीय घडामोडी ज्या वेगानं घडत होत्या त्याच वेगानं राजकीय नेत्यांनी हालचाली केल्या. भाजपच्या पाठिंब्यावर नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहेत. नितीश कुमारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि देशाच्या राजकारणात राजकीय भूकंप आला आणि अवघ्या तीन तासात बिहारच्या विधिमंडळात सत्तापालट झाला. नेमकं काय घडलं त्या तीन तासात पाहूया.
बिहारच्या राजकारणात राजकीय भूकंप, नितीश कुमारांचा मास्टर स्ट्रोक. नितीश कुमारांनी बिहारच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला.
महामहिम राज्यपाल महोदय से मिलकर त्याग पत्र सौंपा है. हमने महागठबंधन की सरकार बीस महीने से भी ज्यादा समय तक चलाया है.
आपल्या स्वच्छ इमेजसोबत कोणतीही तडजोड करणार नसल्याचं नितीश कुमारांनी दाखवून दिलं.
मुझको ये प्रतीत हो गया कि अब इसके आगे काम करना संभव नहीं है, क्योंकि मेरा कमिटमेंट बिहार के प्रति है, बिहार के लोगों के लोगों के प्रति है, बिहार का विकास, न्याय के साथ विकास के प्रति मेरा कमिटमेंट है और हम उस कमिटमेंट को अब आगे ऐसी परिस्थिति में निभा नहीं सकते हैं, उस काम को आगे बढ़ा नहीं सकते हैं. तो आज की परिस्थिति में ऐसी सरकार का नेतृत्व करना नेतृत्व करना मेरे लिए संभव नहीं है. लोगों के सामने हम जाएं और हम अपनी मान्यताओं के अनुरूप अगर अप, अपने आचरण को प्रदर्शित नहीं कर सकते हैं तो वो कैसा पब्लिक लाइफ है. हम लोग तो शुरू से बोलते रहे, लोकतंत्र लोकलाज से चलता है. अब इस पर कोई सवाल उठाएगा तो मैं क्या उत्तर दूं?
नितीश कुमारांच्या मास्टर स्ट्रोकनं देशातल्या राजकारणांची गणितच बदलून टाकली आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी होती नितीश कुमारांची स्वच्छ इमेज.
हमारी लालू जी से भी बातचीत होती रही है, तेजस्वी जी भी हमसे मिले. हमने यही कहा है कि जो भी आरोप लगे हैं उसके बारे में कुछ एक्सप्लेन कीजिए. जो कुछ भी फंसाने की कोशिश हो रही है या अन्य बातें कही जाती है वो अपने समर्थकों के लिए कही जाती है, वो अपनी जगह पर है, लेकिन आम जन के बीच में जो एक अवधारणा बन रही है उसको ठीक करने के लिए एक्सप्लेन करना बहुत जरूरी है.
बरं, हे सगळं करण्याचं कारण कोण तर तेजस्वी यादव, बिहारचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्यावर लागलेले भ्रष्टाचाराचे सर्व आरोप.
इसलिए हमने अपने अंतरात्मा की आवाज पर पूरी चीज को देखते हुए हमने समझा कि अब मेरे जैसे व्यक्ति के लिए इस सरकार का चलाना संभव नहीं है। इसलिए हमने यह तय किया कि भाई हम किसी के खिलाफ नहीं, हम कोई विवाद नहीं पैदा करना चाहते। अब चारों तरफ चर्चा हो रही थी, नहीं देगा इस्तीफा, डिसमिस करेंगे, इसका कोई मतलब नहीं। हम उस तरह की राजनीति करते ही नहीं है। हम कोई उस प्रकार के विवाद की राजनीति नहीं करते हैं। हमने देख लिया कि अगर कोई अब रास्ता नहीं है तो खुद ही नमस्कार करो, खुद ही वो जगह त्यागो। हमने वो जगह त्याग दिया है।
इकडे नितीश कुमारांनी राजीनामा दिला आणि तिकडे लगेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विटरच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलं.
भ्रष्टाचार विरोधात लढा दिल्याबद्दल नितीश कुमार यांचं अभिनंदन. सव्वाशे कोटी जनता तुमच्या निर्णयाचं स्वागत आणि समर्थन करते. बिहारच्या भविष्यासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात एकत्र लढण्याची गरज आहे.
मोदींच्या ट्विटनंतर भाजपच्या आमदारांची बिहारमध्ये तातडीनं बैठक सुरू झाली, तर तिकडे खुद्द नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत भाजपच्या संसदीय मंडळाची बैठक सुरू झाली.
हम तो उनके इस साहस और निर्णय का स्वागत करते हैं कि उन्होंने राजनीति में उच्च नैतिक आदर्श स्थापित किया है कि मंत्री इस्तीफा नहीं दे रहा है तो उन्होंने खुद इस्तीफा दे दिया। मुझे लगता है कि उनका यह आज का निर्णय वर्षों वर्षों तक इस देश की राजनीति में याद रखा जाएगा। और बीजेपी लगातार ये कहती रही कि नीतीश जी आप घुटना मत टेकिए, राजद के भ्रष्टाचार के सामने, उनकी एक हज़ार करोड़ की बेनामी संपत्ति के सामने आप घुटना मत टेकिएगा। और मुझे खुशी है कि नीतीश कुमार ने घुटना नहीं टेका, भ्रष्टाचार से कोई समझौता नहीं किया। और जो कहते थे कि हम जो भ्रष्टाचार के बारे में हमारी जीरो टॉलरेंस की नीति रहेगी, उस जीरो टॉलरेंस की नीति पर वो अडिग बने रहे। इसलिए हम उनका स्वागत करते हैं, हम उनका अभिनंदन करते हैं। केंद्रीय नेतृत्व से और पार्टी ने तय किया है कि नीतीश कुमार को हम समर्थन देंगे और सरकार में भी बीजेपी शामिल होगी। अभी एक अणे मार्ग में एनडीए के विधायक सब पहुंच रहे हैं और दोनों दलों की बैठक होगी, उसे नीतीश कुमार को नेता निर्वाचित किया जाएगा।
आता भाजपकडनं मिळालेली ऑफर नितीश कुमारांनी लगेच स्वीकारली आणि अशा प्रकारे झाली नितीश कुमारांची भाजप वापसी. Bureau report, ABP Majha.
इमानदारीच्या मुद्द्यावर नितीश कुमारांचा राजीनामा देण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. आतापर्यंत त्यांनी चार वेळा राजीनामा दिलाय. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये रेल्वे मंत्री असताना अपघाताची जबाबदारी घेत त्यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर दोन हजार साली बहुमत नसल्यानं सात दिवसात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. तर दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत पक्षाला हार मिळाल्यानं पद सोडलं. जर तेजस्वी यादवांवर भ्रष्टाचाराचे आरोप असतील तर नितीश कुमारांवर हत्येचा आरोप आहे आणि ते सिद्ध झाल्यास त्यांना फाशीची शिक्षा देखील होऊ शकते, असं म्हणत लालू प्रसाद यादवांनी नितीश कुमारांवर पलटवार केलाय. नितीश कुमारांचं राजीनामा नाट्य आधीपासूनच ठरलेलं होतं, असा पलटवार लालूंनी केला.
नितीश कुमारांवर आरोप करताना लालू प्रसाद यादव नेमकं काय म्हणालेत पाहूया.
ये मिले हुए हैं भाजपा से, आर एस एस से। क्या सेटिंग है? देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी वहीं से तुरंत ट्वीट कर दिए, नीतीश कुमार को बधाई दे दिए। और अभी नीतीश से कोई पत्रकार मनीष पूछा वहां राजभवन के बाहर कि बीजेपी से समर्थन आप लीजिएगा सरकार पुनः बनाने के लिए, तो नीतीश कुमार जी ने ना नहीं कहा, माने वो कार्ड खोल दिए, वो खुद खोल दिए, उनका बयान पढ़िए आप कि राज्य के हित में, राज्य के हित में जो जरूरी होगा उसको हम देखेंगे। ये देखे हुए हैं, सेट है सब बात। नीतीश कुमार तीन सौ दो के मुद्दालय हैं और उनको ये बात मालूम हो गई कि हिंदुस्तान का एक चीफ मिनिस्टर मर्डर केस का, आर्म्स एक्ट का अव्वल मुद्दालय है और उसके खिलाफ संज्ञान लिया जा चुका है। धारा है एक सौ सैतालीस, एक सौ अड़तालीस, एक सौ उनचास, तीन सौ दो, तीन सौ सात I P C एवं आर्म्स एक्ट सत्ताईस, ये सेक्शन है ये नीतीश कुमार जी के ऊपर। इसमें सजा है आजीवन कारावास, नहीं तो फांसी। कौन सा जीरो टॉलरेंस, कौन सी ईमानदारी भाई? ईमानदारी भ्रष्टाचार से बड़ा है अत्याचार। भ्रष्टाचार का तथाकथित आरोप से बड़ा है अत्याचार और एक नागरिक एक वोटर की हत्या। अव्वल मुद्दालय नीतीश कुमार हैं।
त्यामुळे अवघ्या तीन तासामध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून, बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार हे शपथबद्ध होत आहेत आणि त्यानंतर आता काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. बघत रहा एबीपी MAJHA.
मेरे जैसे व्यक्ति के लिए इस सरकार का चलाना संभव नहीं है।
ये मिले हुए हैं भाजपा से, आर एस एस से। क्या सेटिंग है?
बीजेपी जो है और नीतीश कुमार के नेतृत्व में जो भी सरकार बनेगी वो सरकार को हर तरह की मदद करेगी।